नमस्कार प्रेक्षकांनो, आत्ता आपण अ, mahabaleshwar येथील अ, अगदी जवळपास अ, दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर एक अवकाळी छोटंसं गाव आहे आणि या गावात आपण आलेलो आहोत. आता या ठिकाणी आपण शेतकऱ्याचं स्वतः मनोगत ऐकणार आहे की कशा पद्धतीने स्ट्रॉबेरी शेती केली जाते, त्यांना या शेती करण्यासाठी काय आव्हानं असतात, वातावरणीय बदलापासून पिकाचं संरक्षण कसं केलं पाहिजे, अशी माहिती आत्ता आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मदर प्लांट जे असतात ते बाहेरून मागवतो. इटली, अमेरिका, इजिप्त या देशावरून मागवतो, बाहेरच्या देशावरून.
हं.
त्याच्यानंतर आम्ही अ, इथं जास्त पाऊस असल्यामुळं अ, इथून जर पंचवीस किलोमीटर खाली गेलं तर तिथं वाई म्हणून ठिकाणी, तर तिथे आम्ही प्लांटेशन करतो ह्याचं मदर प्लांटचं.
हं.
आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याला मदर प्लांटला हे सुटतात, म्हणजे रनर सुटतात.
हां.
एका मदर प्लांटला तीस ते चाळीस रनर सुटतात. ते एका ग्लासमध्ये कोकोपीट वगैरे भरून त्याच्यामध्ये ते स्टिक करतो आम्ही. त्याच्यानंतर ते पिनच्या साह्याने स्टिक करतो आणि त्याच्यानंतर त्याचे रूट डेव्हलप होईपर्यंत, त्या बेबी प्लांटचे रूट डेव्हलप होईपर्यंत तीन चार महिने तिथंच ठेवतो आणि त्याच्यानंतर अ, इथं आणून ऑक्टोंबरमध्ये त्याचं प्लांटेशन करतो. उन्हाचं म्हणजे अ, उन्हाचा इफेक्ट पडतोच त्याच्यावर, कारण जास्त ऊन असल्यामुळं कोणतं जरी प्लांट घेतलं तरी त्याचा पाला वगैरे वाळतोच.
हं. हं.
त्यासाठी संरक्षण अ, स- अ, म्हणजे त्याच्यापासून उन्हापासून संरक्षण करण्यासाठी अ, लो टनेल म्हणून अ, एक संकल्पना आलेली आहे. त्याचा भरपूर शेतकऱ्यांनी इथं अ, लाभ घेतलेला आहे. म्हणजे अ, त्याचा अ, हे पण तसं झालेलं आहे, म्हणजे उपयोग झालेला आहे आणि फायदा पण झालेला आहे.
हं.